मुंबई इंडियन्स विरुद्ध चेन्नई सुपर किंग्ज MI vs CSK यांच्यातील एल क्लासिको सामन्यात मुंबई इंडियन्सचा युवा गोलंदाज विघ्नेश पुथूरने आपल्या गोलंदाजीने सर्वांचं लक्ष वेधून घेतलं. चेन्नई सुपर किंग्ज विरुद्ध IPL 2025च्या पहिल्या सामन्यात मुंबई इंडियन्सने एक नवा इम्पॅक्ट खेळाडू उतरवत सर्वांना चकित केलं. केरळचा युवा फिरकी गोलंदाज विघ्नेश पुथूरने सुपरस्टार रोहित शर्माच्या जागी इम्पॅक्ट सब म्हणून IPLमध्ये पदार्पण केले. फक्त पदार्पणच नाही केले, तर या पदार्पणात त्याने आपल्या फिरकीच्या जोरावर 3 षटकांत 3 विकेट घेत चमकदार कामगिरी केली. विघ्नेश पुथूर कोण आहे? विघ्नेश पुथूर केरळमधील मलप्पुरमचा रहिवासी आहे. तो एक 23 वर्षीय डावखुरा फिरकी गोलंदाज आहे. त्याचे वडील रिक्षाचालक आहेत. त्याने देशांतर्गत क्रिकेटमध्ये वरिष्ठ स्तरावर पदार्पण केलेले नाही. त्याने 14 आणि 19 वर्षांखालील केरळच्या संघातून खेळला आहे. गेल्या वर्षी केरळ क्रिकेट लीगमध्ये ॲलेपी रिपल्ससाठी खेळताना त्याने सर्वांचे लक्ष वेधले. त्याची निवड मुंबई इंडियन्सने केली. विघ्नेश पुथूरने तामिळनाडू प्रीमियर लीगमध्येही चांगली कामगिरी केली आहे. IPLमधील कामगिरी. 155 धावांचा बचाव करत असताना आठव्या षटकात कर्णधार सूर्यकुमारने पुथूरला गोलंदाजी सोपवली. डावखुऱ्या फिरकी गोलंदाजाने ऋतुराज गायकवाडला बाद करत संघाला ब्रेकथ्रू मिळवून दिला. त्यानंतर त्याने शिवम दुबे आणि दीपक हुडा यांनाही बाद केले. त्याने त्याच्या 3 षटकांत 3 विकेट्स घेतल्या. विघ्नेश पुथूरच्या गोलंदाजीच्या जोरावर मुंबई इंडियन्सचा संघ कडवी झुंज देण्यात यशस्वी ठरला.